मित्रांनो, तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचा आणखी एका पदाचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप दिवसांपासून मित्रांनो झेडपीच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर होत नव्हते. आता फायनली मित्रांनो झेडपीच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. सविस्तर माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल आणि हा रिझल्टही त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला जाणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या पदांचा ठिकाणी रिझल्ट बघू शकता. पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करून तुमचा रिझल्ट चेक करू शकता. जर विद्यार्थी तुम्ही जॉईन झाला नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे पदाचं नाव काय बघा, post recruitment of junior engineer. म्हणजेच मित्रांनो काय तर तुम्ही ठिकाणी बघू शकता कनिष्ठ अभियंता मित्रांनो विद्युत यांचा मित्रांनो ठिकाणी हा रिझल्ट ठिकाणी जाहीर झालेला आहे. बघा तुम्ही ठिकाणी बघू शकता ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल. तर मित्रांनो जिल्हा परिषद लातूरचा हा या ठिकाणी रिझल्ट आहे. तर यामध्ये मित्रांनो विद्यार्थ्याचं नाव दिलं आहे, यामध्ये विद्यार्थ्याचं कॅटेगरी दिली आहे, सिरियल नंबर दिला आहे, रजिस्टर नंबर दिला आहे, प्लसमध्ये डेट ऑफ बर्थ दिला आहे, नाव दिलं आहे. यामध्ये तुम्हाला सर्व तुमचे मार्क्स दिले आहेत. यामध्ये तुम्हाला टोटल मार्क्स दिले, दोनशेपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहे. काहींना एकशे बासष्ट आहे, काहींना एकशे छप्पन आहे, काहींना एकशे चोपन्न आहे, काहींना एकशे बावन्न आहे आणि विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीससुद्धा ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना आहे. नंतर मित्रांनो असं सिरियल वाईज तुम्हाला ठिकाणी तुमचे मार्क्स पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो हळूहळू करून मित्रांनो आता सर्व पदांसाठी ठिकाणी रिझल्ट जाहीर होणार आहे. झेडपीचे जे ज्या पदांचे रिझल्ट बाकी आहे तेही रिझल्ट ठिकाणी जाहीर होणार आहे. म्हणजेच मित्रांनो आज हा रिझल्ट जाहीर झाला, उद्यापासून मित्रांनो हळूहळू करून सर्व पदांच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर केले जाणार आहे अशी माहिती ठिकाणी मिळाली आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वेबसाईट चेक करत राहायचे, तुमच्या रिझल्ट ठिकाणी तुम्हाला आता पाहायला मिळतील. ही छोटीशी अपडेट होती. हा रिझल्ट तुम्हाला जर हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले टेलिग्राम चॅनलची, त्या लिंकला क्लिक करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला हा रिझल्ट मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा रिझल्ट डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.